नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shri narayangiri agro YouTube चॅनलला पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी संजय गागरे आपलं या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सध्या खरीप पिकांची पेरणी लोकांची झालेली आहे, शेतकऱ्यांची झालेली आहे, तणनाशक मारण्याची गडबड सध्या चालू आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मूग, भुईमूग आणि सोयाबीन या पिकाला कोणतं तणनाशक मारावं, किती दिवसानंतर मारावं आणि कशा प्रकारे त्याची मात्रा घ्यावी याची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. लक्षात घ्या, आज जे मी प्रोडक्ट दाखवणार आहे हे फक्त मूग, भुईमूग आणि सोयाबीन या तीन पिकांना चालतं. सगळ्यात प्रथम सिंजेंटा कंपनीचं फ्युजीफ्लेक्स या ठिकाणी उपलब्ध आहे. एका लिटरला दोन एम एल या ठिकाणी तुम्ही त्याला घेऊ शकता. हे मुगाला चालतं, भुईमुगाला चालतं आणि सोयाबीनला चालतं. तसेच सफायर केमिकलचं मिकाशा हेही तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. सोयाबीन, मूग, भुईमूग याची मात्रा साधारणपणे एकरी सहाशे एम एल सोयाबीन करता घ्यायचं आहे. भुईमूग आणि मूग थोडं सेन्सिटिव्ह असल्यामुळं त्याला थोडं प्रमाण कमी घ्यायचं, साधारणपणे चाळीस मिली. हे अमोरा आणि मिकाशा हे दोन्ही सेम आहे. अमोरा पण चालतं एकरी सहाशे एम एल सोयाबीनसाठी. स्व भुईमूग आणि हे असेल आपलं मूग तर त्याला एका पंपाला पन्नास एम एल या प्रमाणात तुम्ही ते मारू शकता. तसेच टॅक टॅकफ्लेक्स हे ट्रॉपिकल कंपनीचं सोयाबीनचं तणनाशक आहे. सोयाबीन, मूग, त्याच्यानंतर भुईमूग या तिन्ही पिकाला हे चालतं. तर लक्षात घ्या, फ्युजीफ्लेक्स, मिकाशा, अमोरा आणि टॅकफ्लेक्स या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. तर याची साधारणपणे सगळ्यात वापरण्याची महत्त्वाची गोष्ट अजून एक की ह्या सर्व तणनाशक सोबत तुम्ही इंडिकेटर अल्ट्रा नावाचं ट्राय ॲग्रोचं पी एच बॅलन्सर घेणं गरजेचं आहे. सर्वप्रथम पंपामध्ये पाणी घेतल्यानंतर तुम्ही इंडिकेटर अल्ट्रा त्यामध्ये टाकायचं आहे. पाण्याचा पी एच व्यवस्थित होतो, मग औषध टाकायचं आहे. तुम्हाला ह्या औषधामुळं ह्या सर्व औषधांची तुम्हाला त्या ठिकाणी परिणाम चांगला मिळणार आहे. तुमचे गेलेले पैसे जे आहे ते वापरात येणार आहे. जर तुम्ही हे घेतलं नाही तर बऱ्याच ठिकाणी पाणी क्षारवट असतं, पाण्याचा पी एच वाढलेला असतो. तर शेतकरी म्हणतो मला रिझल्ट नाही आला, मला तण नाही गेलं, असं नाही झालं, मग नुसतं करपलं आणि पुन्हा फुटलं, असे प्रकार दिसून येतात. तर लक्षात ठेवा, इंडिकेटर अल्ट्रा हे सर्व तणनाशक वापरायचे. साधारणपणे पिकाची पेरणी झाल्यानंतर मूग, भुईमूग आणि सोयाबीन पेरणी झाल्यानंतर एकवीस दिवसानंतर वापरायचे हे तणनाशक आहे. साधारणपणे दोन ते तीन पानावर तण असलं याची फवारणी करावी, जमिनीत ओल पाहिजे. आणि एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, कुठलंही तणनाशक घ्या तुम्ही, कुठलंही सिलेक्टिव्ह घ्या, नॉन सिलेक्टिव्ह घ्या, त्याच्यामध्ये इंडिकेटर अल्ट्रा हे सुरुवातीला पी एच बॅलन्सर म्हणून वापरा आणि नंतर तुम्ही मात्रा औषधाची मात्रा घेऊन फवारणी करा. शंभर टक्के या ठिकाणी रिझल्ट तुम्हाला आलेले दिसतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.